बातमी शरद पवारांनी केलेल्या पवार आडनावासंबंधीची आहे. साताऱ्यात पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी पवार आडनावाच्या विधानावर मोठा खुलासा केला. पवार आडनाव असेल तिथेच मतदान करा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीमध्ये केलं होतं. त्यावर मूळ पवार आणि बाहेरून आलेले पवार इतक्या मोजक्या शब्दात पवारांनी प्रत्युत्तर देत अजित पवारांसह सुनेत्रा पवारांना टोला लगावला होता. यावर खुलासा करताना महिला सक्षमीकरणाबाबत आपण घेतलेल्या निर्णयांचा दाखलाच शरद पवारांनी साताऱ्यात दिला.
मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार. या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो. शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली.